श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचं थंबनेल आणि व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज मी तुमच्यासोबत कुठली नवीन गोष्ट शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत तुळशीला साडी कशा पद्धतीने नेसवायची. तर बघा, ज्यावेळेस आपल्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं त्यावेळेस तुळशी वृंदावनाला साडी नेसवायला आपल्याला थोडंसं सोपं जातं. पण या उलट जर आपल्या घरामध्ये तुळसी कुंडीमध्ये लावलेली असेल तर त्यावेळेस आपल्याला साडी नेसवताना बऱ्याचदा डिफिकल्ट जातं. तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण तुळशीच्या कुंडीला ही साडी कशा पद्धतीने नेसवू शकतो. तर बघा, आपल्या घरामध्ये जो स्टीलचा किंवा दुसरा डब्बा असेल एखादा, तो डब्बा घ्यायचा आहे. त्या डब्यामध्ये थोडंफार धान्य किंवा सामान भरून घ्यायचं आहे आणि त्या डब्यावरती आपल्याला कुंडी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला पिनेच्या साहाय्याने कुंडीला आणि डब्याला लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला साडी घ्यायची आहे. मी या ठिकाणी ग्रीन कलरची साडी घेतलेली आहे. तर आता आपल्याला साडी मधोमध फोल्ड करायची आहे. तर बघा, आपला डब्बा आणि कुंडीची उंची किती आहे त्याचं मेजरमेंट घेऊन आपल्याला त्या पद्धतीने साडी फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी माझ्या कुंडीची आणि डब्याची जी हाईट होती त्यानुसार या ठिकाणी साडी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला नेसता भाग जो आहे साडीचा तो या ठिकाणी लावून बघायचा आहे किती लागतोय ते. तर या ठिकाणी बघा मी कशा पद्धतीने साडी लावून बघत आहे नेसत्या बाजूने, त्या पद्धतीने साडीचं नेसत्या बाजूने अंतर घ्यायचं आहे आणि जेवढा अंतर येतंय तेवढा अंतर सोडून तिथून पुढे आपल्याला साडीच्या निऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, ही साडी नेसवायला अगदी सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने छोट्या कुंडीलाही सुंदर अशी साडी नेसवू शकतो. तेही अगदी झटकीपट एकदम कमीत कमी वेळेमध्ये ही साडी नेसवून होते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते आपली तुळस. तर बघा, भरपूर मैत्रिणींना अशा पद्धतीची साडी नेसवता येत असेल, पण बऱ्याच अशा मैत्रिणी असतील की त्यांना कुंडीला कशा पद्धतीने साडी नेसवता येते हे माहीत नाही. त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करत आहे. त्यांना आजचा व्हिडिओ नक्कीच यूजफुल ठरेल यासाठी. तर बघा, आपल्या निऱ्या टाकून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला पुढे पदरासाठी थोडीशी साडी सोडायची आहे. तर एका अंदाजानुसार आपल्याला पदरासाठी साडी सोडायची आहे, नाहीतर तुम्ही साडी तुळशीला लावून देखील बघू शकता पदर किती लागतोय किती नाही ते. त्याच्यानंतर टाकलेल्या ज्या निऱ्या आहेत त्याला अशा पद्धतीने एका सेफ्टी पिनच्या साहाय्याने आपल्याला सिक्युअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस तुळशीला साडी नेसवायला जातो त्यावेळेस आपल्या निऱ्या इकडे तिकडे जात नाही, व्यवस्थित राहतात यासाठी. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला जो आपण नेसता पदर सोडला होता तो नेसता पदर आपल्याला या ठिकाणी तुळशीला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण साडी वेअर करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला आता तुळशीला साडी वेअर करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित साडी करून एक पिनच्या साहाय्याने आपल्याला तिथे साडी सिक्युअर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एकटीला देखील साडी तुळशीला अगदी व्यवस्थित घालता येते पिनांचा वापर केल्यामुळे. आणि जर सोबतीला कोणी असेल तर मग पिना वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाही आहे, दोघी मिळून साडी छान पद्धतीने घालू शकता. पण ज्यावेळेस आपल्याला तुळशीला एकटीला साडी घालायची असते त्यावेळेस आपण अशा पद्धतीने पिनेचा वापर करून अगदी व्यवस्थित पद्धतीने तुळशीला साडी घालू शकतो. यासाठी आपल्याला या ठिकाणी पिनांचा वापर करायचा आहे. तर बघा, मी जी साडी घेतलेली आहे ती अगदी सॉफ्ट आहे, डबल घडी करून देखील अगदी ती सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे पिन एकदम सहजरित्या साडीमध्ये बसतोय, म्हणजे त्या निऱ्यांमध्ये लावला जातोय. पण या उलट जर तुम्ही घेतलेली साडी ही काठपदरची असेल आणि ती डबल फोल्ड केल्यानंतर ज्यावेळेस आपण निऱ्या घालतो त्यावेळेस ती खूप जाड होते आणि अशा वेळेस पिन वगैरे व्यवस्थित तिथे आपल्याला टक करता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही जो आपला कपड्यांचा चिमटा असतो त्या चिमट्याचा वापर करून त्या निऱ्या व्यवस्थित सिक्युअर करू शकता. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, कारण बऱ्याचदा काय होतं, आपण एखादी गोष्ट ज्यावेळेस करायला जातो त्यावेळेस आपल्याला छोट्या छोट्या अडचणी येतात आणि मग त्या कशा सॉल्व्ह करायच्या त्याचे प्रश्न आपल्याला पडतात. त्याच्यामुळे मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट सांगत असते, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीच्या वस्तू बनवताना किंवा मी ज्या गोष्टी तुम्हाला शिकवते त्या गोष्टी ब करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये यासाठी. तर बघा, आपल्या निऱ्या व्यवस्थित सिक्युअर करून झाल्यानंतर मी या ठिकाणी एक अशा पद्धतीची नॉट घेतलेली आहे आणि ती नॉट मी अशा पद्धतीने कुंडीला वरच्या साईडने बांधून घेत आहे, जेणेकरून आपली साडी व्यवस्थित फिट राहील यासाठी. आणि ही जी नॉट आहे नंतर आपली ती झाकून जाते आणि अशा पद्धतीने नॉट बांधून आपण साडी जर स तुळशीला वेअर केली तर साडी पण अगदी झटकीपट वेअर करून होते तुळशीला आणि आपला वेळ पण वाचतो आणि साडी पण दिसायला सुंदर दिसते. तर बऱ्याच मैत्रिणी अशा पद्धतीने साडी तुळशीला घालत असतील किंवा तुळशीला नेसवत असतील, पण ज्या मैत्रिणींना ही पद्धत माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच आजचा व्हिडिओ यूजफुल ठरेल, यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, निऱ्या टाकून झाल्यानंतर आपण पुढे जो पदरासाठी थोडासा साडीचा भाग ठेवला होता त्याच्या मी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे आणि अशा पद्धतीने मागच्या साईडने राऊंड करून पुढच्या साईडने आपल्याला तो पदर टाकून घ्यायचा आहे. तर बघा, एकदम सोपी पद्धत आहे ही तुळशीला साडी नेसवण्याची. तर मला जी पद्धत माहीत होती ती मी तुमच्यासोबत या ठिकाणी आज शेअर करत आहे. तर बघा, आता या ठिकाणी आपल्याला पिण्याच्या साहाय्याने परत साडीचा जो पदर आहे तो व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला पाहिजे तितका तुम्ही लांब किंवा कमी पदर काढू शकता. मी या ठिकाणी थोडासा छोटासाच पदर ठेवलेला आहे, कारण की आपल्या तुळशीची उंची जास्त नाही आहे, कमी आहे, त्या अकॉर्डिंग मी या ठिकाणी साडीचा पदर ठेवलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोड्याशा निऱ्या वगैरे व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. निऱ्या जर तुम्हाला एकाच ठिकाणी पाहिजे असेल तर तुम्ही एका ठिकाणी ठेवू शकता किंवा सर्कलमध्ये अशा राऊंडमध्ये पाहिजे असेल तर मी ज्या पद्धतीने ठेवलेल्या आहे त्या पद्धतीने देखील ठेवू शकता. आणि नंतर आपण याच्यावरती ज्यावेळेस ज्वेलरी वगैरे घालतो त्यावेळेस देखील साडीचा लुक तर अजून छान दिसतो, तुळस देखील खूप सुंदर दिसते. तर ते देखील तुम्हाला पुढे बघायला मिळेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या तुळशीचा फायनल लुक देखील बघायला मिळेल. तर बघा या ठिकाणी निऱ्या मी अशा पद्धतीने व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. तर प्लेट्स वगैरे व्यवस्थित केल्यानंतर साडी एकदम छान दिसते. आणि जर मैत्रिणींनो तुम्हाला तुळशीची उंची अजून वाढवायची असेल तर काय करायचं आहे, मी जो डब्बा घेतलेला आहे त्या साईजच्या डब्यापेक्षा मोठा डब्बा तुम्ही कुंडीच्या खाली ठेवू शकता, जेणेकरून तुळशीची जी उंची आहे, मी जेवढ्या उंचीची तुळस बनवलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीची तुळस तुमची तयार होईल आणि साडी घातल्यानंतर अजून सुंदर तुळस दिसेल. आणि समजा तुम्हाला याच्यापेक्षा कमी उंचीची तुळस हवी असेल तर जो खालचा डब्बा मी घेतलेला आहे त्याच्यापेक्षा छोटा डब्बा तुम्ही ठेवला तर तुमची जी तुळस आहे याच्यापेक्षा थोडीशी कमी उंचीची तुळस होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुळशी वृंदावन जरी नसेल तरी देखील कुंडीतल्या तुळशीला देखील अशा पद्धतीने सुंदर प्रकारे साडी वेअर करू शकता आणि पाहिजे तेवढ्या साईजमध्ये कमी जास्त देखील उंची करू शकता. तर बघा आमच्या इथे सामुदायिक तुलसी विवाह आहे, त्याच्यामुळे ही तुळस जी आहे ती मला थोड्या वेळाने उचलून मंदिरासमोर न्यायची आहे, त्याच्यामुळे मी उंची त्या अकॉर्डिंग ठेवलेली आहे, जेणेकरून मला बाळाला बघून ती तुळस अगदी इझिली हातात उचलून घेऊन मंदिराकडे घेऊन जाता येईल, यासाठी मी ह्या तुळशीची उंची एवढी ठेवलेली आहे. पण जर तुम्ही तुळशीचं लग्न घरीच लावणार असाल आणि तर मग तुम्ही मोठा डब्बा ठेवून अजून तुळशीची उंची वाढवून त्याला सुंदर पद्धतीने साडी नेसवू शकता. पण मी बाहेर तुळस न्यायची होती मंदिराकडे, त्याच्यासाठी मी एवढीच उंची ठेवलेली आहे. पण तुम्हाला मी आयडिया देत आहे, जर तुम्हाला घरी तुळशीचं लग्न लावायचं असेल तर तुम्ही वृंदावन जरी नसेल तुळशीचं तरी देखील अशा पद्धतीने डब्याचा वापर करून उंच तुळस बनवू शकता आणि तिला साडी अशा पद्धतीने सुंदर अशी वेअर करू शकता. तर बघा आता आपण तुळशीला ज्वेलरी वगैरे घालून घेणार आहोत. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने कमरपट्टा वगैरे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही कमरपट्टा वगैरे तुळशीला घालून घेऊ शकता. तर माझ्याकडे अशा पद्धतीचा होता, तर मी तो अशा पद्धतीचा कमरपट्टा तुळशीला घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही जी ज्वेलरी होती तर ती ज्वेलरी देखील मी अशा पद्धतीने तुळशीला घालून घेत आहे. तर बघा, बाळ खाली खेळत आहे, दादा पण खाली खेळत आहे, त्याच्यामुळे मला खाली तुळस ठेवून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवता आल्या नाहीत. जर ते दोघं झोपलेले असते तर मी व्यवस्थित खालच्या साईडला तुळस ठेवून व्यवस्थित तुम्हाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीने दाखवली असती. पण मुलांच्या मुळे मला या ठिकाणी वरती टेबलवरती ह्या सगळ्या गोष्टी शूट करायला लागल्या आणि मुलं होती खाली, त्याच्यामुळे मी उंचावरतीच या ठिकाणी तुळशीला साडी वगैरे नेसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ज्वेलरी वगैरे घालून घेतलेली आहे. त्याच्यामुळे कॅमेऱ्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित कॅप्चर करता आल्या नाही, पण I hope की तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने साडी कशी वेअर करायची हे समजलं असेल. तर बघा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी मंगळसूत्र वगैरे घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरती एक छोटासा हार घातलेला आहे. तर बघा, सुरुवातीला मी काही ज्वेलरी आता घालून बघत आहे कशी दिसतीये काय, आणि त्याच्यानंतर मला ज्या व्यवस्थित वाटतात ते सुटसुटीत वाटतात ते त्या ज्वेलरी मी या ठिकाणी ठेवणार आहे आणि बाकीच्या ज्या एक्स्ट्राच्या ज्वेलरी वगैरे आहेत त्यानंतर मी काढून ठेवणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या ठिकाणी ज्वेलरी वगैरे घालू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी तुळशीला साडी घातलेली आहे, त्याच्यानंतर ज्वेलरी घातलेली आहे. मी तुम्हाला फायनल लुक पुढे दाखवतेच कशा पद्धतीने आपली तुळस दिसत आहे. तर बघू शकता, आपली तुळस आता साडी घातल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा, जर तुळशी वृंदावन असतं तर यापेक्षाही सुंदर साडी आपल्याला तुळशी वृंदावनाला नेसवता आली असती, कारण कुंडीची जी हाईट असते ती कमी असते आणि तुळशी वृंदावनाची जी हाईट असते ती जास्त असते, त्याच्यामुळे त्याला साडी व्यवस्थित नेसवता येते. पण या उलट आपल्याला कुंडीला साडी नेसवताना हाईट कमी असल्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं आणि ॲडजस्ट करताना आपल्याला म्हणावी तशी साडी नेसवता येत नाही. पण तरी देखील त्यातल्या त्यात आपल्याला जर हौस असेल, आवड असेल तर आपण अशा पद्धतीने डब्याचा वापर करून कुंडीलाही सुंदर पद्धतीने साडी नेसवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि साडीचा पदर जो आहे तो जसं की आपण तुळशीच्या डोक्यावरती दिलेला आहे अशा पद्धतीने ठेवू शकतो. जर साडी काठ पदरची असेल तर पदर व्यवस्थित राहतो आणि या उलट जर साडी अशी सॉफ्ट असेल तर पदर अगदी व्यवस्थित राहतोच असं नाही. तर त्यासाठी आपण जी पेन्सिल वगैरे असती ती पेन्सिल आपण कुंडीमध्ये ठेवून त्याच्यावरती साडीचा पदर ठेवू शकतो. ते कसं मी ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. त्याच्यानंतर जी चुनरी आहे ती मी अशा पद्धतीने पदराच्या वरच्या बाजूला ठेवलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, साडी व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर आपली तुळशीचा जो फायनल लुक आहे तो कशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा, अशा पद्धतीने अगदी छोट्या कुंडीलाही तुम्ही सुंदर अशी साडी नेसवू शकता.
तर बघा पाठीमागची बाजू जी आहे ती कशी दिसत आहे आपल्या तुळशीची आणि त्याच्यानंतर जी फ्रंट साईड आहे ती कशी दिसत आहे तर बघू शकता. तर ही जी साडी आहे ती मी माझ्या दोन लहान मुलांना बघत बघत तुळशीला नेसवलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही माझ्यापेक्षाही सुंदर साडी तुळशीला नेसवू शकता. तर मुलं खाली खेळत होती, त्यांच्याशी बोलत बोलत त्यांना खेळवत खेळवत मी या ठिकाणी तुळशीला साडी नेसवलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही माझ्यापेक्षाही खरंच सुंदर पद्धतीने साडी तुळशीला नेसवू शकता, जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं. तर बघू शकता आपली तुळस आता साडी नेसवल्यानंतर अशा पद्धतीने दिसत आहे. तर आमच्या इथे आहे आज सामुदायिक तुळशी विवाह सोहळा आणि तिकडेच मला आज मंदिरासमोर ही तुळस घेऊन जायचं आहे. त्यासाठीच मी तुळशीची जी उंची आहे ती थोडीशी कमीच ठेवलेली आहे, म्हणजे जो डब्बा आहे तो थोडासा मी छोटा या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून ही तुळस उचलून मला बाळाला देखील घेऊन व्यवस्थित पद्धतीने मंदिराकडे जाता यावं. यासाठी जर तुम्हाला घरातल्या घरातच तुळशीचं लग्न करायचं असेल आणि तुळस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायची नसेल तर तुम्ही उंच तुळस देखील तयार करू शकता, म्हणजे जो खालचा डब्बा आहे तो उंच ठेवू शकता, जसं की मी आधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने तर तुमची तुळस अजून उंच जर बनवली तर अजून साडी घातल्यानंतर छान आणि सुंदर दिसेल. आणि बघा ही जी साडी मी तुळशीला घातलेली आहे ती साडी सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे जो पदर मी तुळशीच्या डोक्यावरती दिलेला आहे तो पदर असा व्यवस्थित राहत नव्हता. त्यासाठी मी काय केलेलं आहे तर एक पेन्सिल घेतलेली आहे आणि ती पेन्सिल मी कुंडीमध्ये ठेवलेली आहे आणि त्या पेन्सिलवरती पदर ठेवलेला आहे, जेणेकरून जो पदर आहे तो व्यवस्थित राहतोय, अजिबात असा खाली वगैरे पडत नाहीये. जर तुमची काठपदरची साडी असेल तुळशीला घातलेली तर पदर व्यवस्थित राहील, पण अशी सॉफ्ट साडी असेल तर पदर बऱ्याच वेळा असा खाली पडतो, सपाट होतो. त्यासाठी अशा पद्धतीने एक पेन्सिल तुम्ही कुंडीमध्ये खोचून ठेवू शकता आणि त्याच्यावरती पदर ठेवू शकता. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ देखील मी बाळाला बघत बघत एडिट केलेला आहे, शूट केलेला आहे. नकळत काही चुकलं असेल तर नक्कीच समजून घ्याल. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.